नमस्ते भारत, आपण बघत आहात WH News. मी विजय खवसे. सध्या मी Wadi Nagar parishad समोर आहो आणि आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसात जे आहे पहिला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्याला वाजा गाजाच्या सोबत येताना दिसत आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात जे आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार naresh charde जे आहे ते आपल्या वाजा गाजासोबत येत आहे. बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी वाजा गाजासोबत येत आहे. बघू शकता हे संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. भारतीय जनता पार्टीचा हा जो इथे ताफा आलेला आहे तो ताफा आपण या ठिकाणी बघू शकता. संपूर्ण वाजा गाजासोबत जे आहे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. तुम्हाला दाखवतो Wadi नगर परिषदेच्या समोर हे जे दृश्य आहे ते दृश्य Wadi नगर परिषदेच्या समोर आणि पोलिसांचा बंदोबस्त दाखवा, पोलिसांचा बंदोबस्त बघू शकता आपण या ठिकाणी Wadi नगर परिषदेच्या समोर पोलिसांचा बंदोबस्त आहे. ही Wadi Nagar parishad आहे, भव्य अशी इमारत या ठिकाणी आहे आणि या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हे बघू शकता, हे सगळे उमेदवार जे आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. नरेश भाऊ चरडे हे या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले आहे आणि मोठ्या संख्येमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. इकडे लक्षात ठेवता आपण थेट नरेश भाऊ सोबत बोलूया. नरेश भाऊ या ठिकाणी विजयाचं चिन्ह दाखवत आहे. हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे, विजयाचं चिन्ह दाखवत आहे नरेश भाऊ सोबत. नरेश भाऊ या समोर या. पहिला उमेदवारी अर्ज अध्यक्षाचा आपण भरायला जात आहे. मोठ्या संख्येने तुमच्या मागे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आहे, काय सांगाल?
नाही, एकंदरीत या शहराचं वातावरण हे भारतीय जनता पक्षाचं आहे. माननीय आमदार समीरभाऊ मेघे यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणानं ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत. सर्व भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रमाचा उत्साह आहे या निवडणुकीच्या निमित्ताने. निश्चित विकासाकरिता आम्ही हे निवडणूक लढतोय आणि निश्चितपणे आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आणि जनतेच्या विश्वासावर ही निवडणूक जिंकणार आहोत.
काय मुद्दा राहणार आहे, महत्वाचा मुद्दा, कारण वाडीमधल्या अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहे.
माननीय मोदीजींच्या विकसित भारताच्या स्वप्नामध्ये वाडी शहराचा बी सहभाग असावा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी या गावाचा, या शहराचा विकास व्हावा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
27 म्हणजे उमेदवार आपले तयार आहेत.
हो, आमचे सर्व 27 उमेदवार 27 जागावर लढते आहे. नगर अध्यक्षासह 27 उमेदवार या ठिकाणी लढत आहे.
महायुती आहे की आपण स्वतंत्र लढत आहे भारतीय जनता पार्टी?
नाही, भारतीय जनता पक्ष ही स्वतंत्रपणे या ठिकाणी लढते आहे.
आणि आम्ही आमचे जे काही राज्यामध्ये मित्रपक्ष आहे त्यांच्यासोबत सुद्धा मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी होते आहे.
अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, या ठिकाणी डम्पिंगचा प्रश्न निर्माण झालेला आहे, शासकीय हॉस्पिटल नाही आहे, बाजारासाठी जागा नाही आहे. भविष्यात तुम्ही अध्यक्षपदाचे जर या ठिकाणी उमेदवार विजय झाले तर विजन तुमच्या समोर राहील का? डम्पिंग यार्ड या ठिकाणी होईल का?
नाही, या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलचं काम या ठिकाणी मंजूर झालं, त्याला सुरुवात झाली आणि बांधकाम सुद्धा या ठिकाणी सुरू झालं आहे. येत्या वर्षभरात या शहराला एक सुसज्जित असं हॉस्पिटल आपल्याला मिळणार आहे आणि त्यातनं या ठिकाणी आरोग्य सुविधा उभा राहणार आहेत. विषय राहिला डम्पिंगचा, मागच्या काळामध्ये आम्ही या शहराचा बाहेर कुठेतरी जागा शोधण्याचा प्रयत्न करतोय. नगर परिषदेच्या माध्यमातून जाहिराती सुद्धा आपण दिल्या होत्या, परंतु अजूनपर्यंत जागा उपलब्ध न झाल्यामुळे भविष्यात शासकीय जर जागा एखादी मिळत असेल निश्चित त्याकरिता आमचे प्रयत्न राहतील आणि निश्चितपणे या गावातनं बाहेर आम्ही डम्पिंग घेऊन जाऊ.
तर नक्कीच आमचे प्रयत्न राहणार आहे. तर जे विकासाचे जे मुद्दे आहेत ते नक्कीच आपण बघू शकता. आता नरेश भाऊ चरडे जे आहे नगर परिषदेच्या आतमध्ये जात आहे. हे संपूर्ण कार्यकर्ते, काही कार्यकर्त्यांनाच फक्त या ठिकाणी परमिशन राहणार आहे, सगळ्या कार्यकर्त्यांना परमिशन राहणार नाही आहे. आपण बघू शकतो गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात आहे. भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहे. नरेश भाऊ चरडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जे आहे हे संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. फक्त जो अर्ज उमेदवारी अर्ज दाखल करणारे उमेदवार आहेत त्यांना अनुमती आहे, बाकी कार्यकर्त्यांना या ठिकाणी अनुमती राहणार नाही आहे, कारण लॉ अँड ऑर्डरचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे. त्यामुळे निवडकच जे कार्यकर्ते आहेत त्यांना अनुमती आहे. पण एकंदरीतच वाडी नगर परिषदेच्या समोर जे आजचा शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा, त्या अर्ज भरण्याच्या साठी जे आहे शेकडोच्या संख्येत जे आहे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहे मोठ्या संख्येनं नरेश भाऊ चरडे यांच्या सोबत आलेले आहे. काही कार्यकर्त्यांसोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. महिला सुद्धा आलेले आहे. ताई नमस्कार, कुठून आल्या?
वाडीवरून आलो आहे.
कोणासाठी आहेत?
आम्ही चिल्लोरे भाऊ, चिल्लोरे, राकेश चिल्लोरे.
राकेश चिल्लो कोण्या पक्षाचे आहे?
हे बीजेपी.
अच्छा, म्हणजे अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी नाही आलेत का?
हो, तसंही म्हटलं तरी चालेल ना.
म्हणजे सदस्य पदासाठी सुद्धा आलेले आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी अर्जासाठी आले आहे. नरेश भाऊ चरडे यांनी सांगितलं आहे की डम्पिंगचा जो प्रश्न आहे, शासकीय जागा आम्ही हस्तगत करू. आतापर्यंत जागा मिळालेली नाही, पण यापुढे आम्ही जागा मिळवू आणि जो कचऱ्याचा प्रश्न आहे वाडी शहरामध्ये तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. हॉस्पिटलचं काम जे आहे झालेलं आहे. आणखी बाजारासाठी जागा आहे वाडीचे, म्हणजे एक वाडी शहर हे नागपूर शहरचं जुळवा शहर आहे आणि मोठी अशी भव्य अशी नगर परिषद आहे. आपण मी तुम्हाला दाखवतो आहे, ही नगर परिषद जी बनलेली आहे भव्य अशी नगर परिषद आहे आणि पहिल्या नगराध्यक्षाचा या बिल्डिंग मध्ये बसण्याचा मान कोणाला मिळतो आता हे तर तुम्हाला 2 तारखेच्या निवडणुकीनंतर जे 3 तारखेला जे परिणाम येणार आहे तेच आपल्याला 3 तारखेला सांगणार आहे की या भव्य बिल्डिंग मध्ये कोण बसणार आहे.
उमेदवार आणि उमेदवारासोबत एक सूचक यांनाच आतमध्ये सोडा.
आपण बघू शकता, ही गर्दी दाखवा, गर्दी दाखवा, ही गर्दी दाखवा. महानगर परिषदेच्या कार्यालयासमोरची जी गर्दी आहे संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहे या ठिकाणी या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले आहे.
उमेदवार आणि उमेदवारासोबत
आपण काही कार्यकर्त्यांसोबत आपण आणखी बोलण्याचा प्रयत्न करूया.
उमेदवार उमेदवारांसोबत एक सूचक यांनाच आतमध्ये सोडा.
हे मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी आलेले आहे कार्यकर्ते, कार्यकर्त्यांसोबत बोलूया. नमस्कार, कुठून आलेत?
वाडीवरून आलो.
वाडी. काय काय कोणाचा अर्ज भरासाठी आले?
लीलाबाई रहांगडाले.
लीलाबाई रहांगडाले. अध्यक्षपदाचा कोण आहे उमेदवार?
लीलाबाई रहांगडाले.
अध्यक्षपदाचा
हो, वार्ड क्रमांक 8.
8. अध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे?
नगर परिषद का नगराध्यक्ष नरेश भाऊ चरडे.
हा, नरेश भाऊ चरडे.
हो.
बघू शकता आणखी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहे बाजा गाजाच्या सोबत जे आहे आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जे आहे नगर परिषदेच्या कार्यालयासमोर जे आहे या ठिकाणी आपण बघू शकता शेकडोच्या संख्येत आहे, पूर्ण दाखवा, शेकडोच्या संख्येत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर जे आहे नरेश भाऊ चरडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहे. तर नक्कीच आणखीही दिवसभरामध्ये 2 वाजताची वेळ आहे, 2 वाजताच्या वेळेपर्यंत कुठल्या कुठल्या पक्षाचे उमेदवारी अर्ज भरल्या जातात, बँड बाजाच्या सोबत कुठला कुठला पक्ष येतो ते सुद्धा आमचा दाखवण्याचा प्रयत्न राहणार आहे. तर तुम्ही WH News सोबत नक्की बनून राहा, WH न्यूजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. संपूर्ण कव्हरेज तुम्हाला WH न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा.
नामनिर्देशन पत्रात सूचकांची स्वाक्षरी झाल्यानंतर.
धन्यवाद, नमस्कार.